हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन आणि आज आहे संडे, पण मी खूप <laughs> लवकर उठायचं ट्राय केलं. मी I think 8चा अलार्म लावला होता, पण उठता उठता मला 9 झाले. पण 9 वाजता उठून रेडी होऊन मी ना केसांना तेल वगैरे पण लावून घेतलेलं तेव्हाच, आणि मग मी पपई खाल्ली आणि मी जिमला गेली आहे. येस, मी जिमला गेली आहे. मला पण असा विश्वास होता की मी जाईन नाही, पण माझ्या ऑलरेडी या वीकमध्ये 2 सुट्ट्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळे मी काल पण जाऊ की नको करत पण मी गेले. आणि काल तर आपलं लेग्स मारलेत, कालच ना, हां बरोबर, काल लेग्स मारलेत आणि आज बॅक मारलेत. तर त्या दिवशी मी गेलेले ना, कधी बरं, मंडे वेडनेसडे थर्सडेला जेव्हा गेलेले तेव्हा मी मिक्स मारलेलं बॅक आणि चेस्ट, तर तेवढं काही झालं नव्हतं प्रॉपर, कारण की मिक्स असल्यामुळे. पण आज प्रॉपरली मारलं आणि संडे असल्यामुळे गर्दी कमी होती आणि 10 नंतर 10 वाजता गेले होते, त्याच्यामुळे ऑलमोस्ट लोकं सकाळ सकाळी येऊन जातात किंवा मग इव्हिनिंगलाच येतात, तर गर्दी नव्हती, त्याच्यामुळे माझं बरोबर एक तासात संपून गेलं वर्कआउट. आणि मग मी थोडंसं 10 मिनिट्स ट्रेडमिलवर वॉक केलं आणि मग घरी आले. घरी आले की मग मी गेले अंघोळीला. मग मला ते केसांना तेल वगैरे लावलं होतं, तर मग मी ना लव अँड ब्युटीचा एक शॅम्पू ऑर्डर केलेला, तो मी आज वापरला आहे. त्याचा स्मेल खूप छान आहे ॲक्च्युली, आणि केस वॉश केलेली आहेत. आणि आज संडे असल्यामुळे आज आमच्या घरी इडलीचा बेत होता आणि मी ते शूट नाही करू शकले कारण की माझा फोन चार्जला होता. आणि मी काल दुपारी काहीतरी फोन चार्ज केला होता, त्याच्यामुळे माझी चार्जिंग कमी होती. तशीच मी जिमला तरी घेऊन गेले, पण मग आता मी फोन चार्जर ठेवला होता. सो मग मी भरपूर साऱ्या इडल्या खाल्ल्या, त्याचं पोट एकदम पॅक आहे. आणि आता अराऊंड 12:45 झालेत. दुपारचं जेवण जाणार की नाही माहिती नाही, गेलं तर मग थोडंसं सांबार आणि भात खाऊयात, पण ते आत्ता लगेच नाही, एक 3:30 वाजता. आणि आजचा असा काही प्लॅन नाही आहे. ॲक्च्युली मला फार इच्छा आहे की मी टिटवाळ्याच्या गणपतीला जाऊ, पण बघू, अजून माझं काही फिक्स नाही आहे. तर झालं तर मी असं की इव्हिनिंगला जाईन, म्हणजे मला जायचं आहे, कारण की आता काय सप्टेंबर चालू आहे ना, सो माझी फार इच्छा आहे की मी जाऊ. तर जमलं तर मग आज इव्हिनिंगला वगैरे जाईन मी, अजून काहीच फिक्स नाही आहे. जर मी गेले तर तुम्हाला कळेलच. तर आता सध्या मी केस सुकवते कारण की ती ओली आहेत, आणि मग नंतर आपण भेटूया. तर गाईज आत्ता वाजले 3:30, मला थोडीशी भूक लागली म्हणून म्हटलं खाऊन घेते, नाहीतर ना परत जेवणाचा टाईम मिस होतो, मग रात्री सगळी गडबड होते. म्हणून मी आता जेवते आहे आणि मी जेवणात दाखवते तुम्हाला, थांबा. मेथीची भाजी, भाकर आणि डाळ भात घेतलेला आहे. आणि मी टर्किश सिरीज बघायला चालू केली, जी मला आता मी 3 ते 4 एपिसोड संपवलेत आणि खूप भारी आहे, खूप मजा येते. आणि माझं सकाळी लावलेलं कुंकू कसं खाली आलं आहे बघा, चेहरा असा ऑइली ऑइली झाला आहे, सनस्क्रीनमुळे असं होतं, पण मला आवडतो कारण शाईन येते बघा.
जाऊ द्या, आता सध्या मी जेवून घेते. गाईस, आता वाजलेत 8 वाजून गेलेत आणि मला भूक लागलेली परत एकदा. आणि मी दुपारपासून फक्त ती सिरीज बघते, मला काहीच सुधरत नाही आहे. आणि माझी मम्मी पण मला ओरडून गेली की काय चालू आहे, तू उठल्यापासून आज फोनच बघते. मला फार नाद लागला आहे त्या सिरीजचा आणि त्याचे खूप एपिसोड्स आहेत. तर ठीक आहे, तर मला थोडीशी भूक लागलेली, जशी मला दुपारी लागली होती तशीच सेम. पण मी दुपारी ऑलरेडी डाळ भात म्हणजे ते सांबार होतं ते आणि भाजी भाकर खाल्ली होती. आणि आज आमच्या घरात मटण बनतं आहे, जे मी नाही खात, मला नाही आवडत. आणि अशी एवढी भूक पण नाही की काहीतरी मी बनवू आणि खाऊ. मग मी विचार केला की आमच्या घरामध्ये खूप सारे फ्रूट्स आहेत आत्ता सध्यामध्ये, कारण की आता म्हणजे मम्मीने पण आणले होते किंवा आता माझी मागे आत्या आली होती, ती खूप सारे फ्रूट्स घेऊन आले होते, म्हणजे तिने सगळ्या सगळ्या प्रकारचे फ्रूट्स आणलेले. मग विचार केला की ठीक आहे, आज आपण डिनरमध्ये फक्त फ्रूट्स खाऊयात. नारळ पाणीसुद्धा आमच्या घरात अवेलेबल आहेत, फ्रूट्स खाऊयात. तर मी इथे ना 1 2 4 प्रकारचे फ्रूट्स घेतलेले आहेत. आणि हे सोडूनसुद्धा आमच्याकडे अजून 2-3 प्रकारचे आहेत, म्हणजे ॲपल आहे आणि काय आहे बरं, डाळिंब आहे आणि अजून काहीतरी एक आहे. तर इथे मी 4 प्रकारचे घेतलेत. त्याच्यामध्ये मी घेतलेली आहे काय संत्री, पेरू, ड्रॅगन फ्रूट आणि बनाना. आता मी ही अशी एकदम पूर्ण प्लेट भरली आहे, तुम्हाला मी प्लेट दाखवते. आणि आता असं आहे की आता आपण हे खाऊयात, नारळ पाणी पिऊयात, नंतर थोड्या वेळानंतर म्हणजे 10 वगैरे वाजता आपण दूध पिऊयात आणि मग बस बघूयात आपण असं पण ट्राय करू, नंतर रोज तर आपण खातोच. आणि दुपारी असं झालं मला की मला एवढी भूक नाही तरी पण मी खाल्लं आहे. तर मी तुम्हाला दाखवते माझी डिश काय काय आहेत. इथे बनाना दिसतोय, पेरू आहे, ड्रॅगन फ्रूट आणि इथे मोसंबी की संत्री, मी कन्फ्युज्ड आहे, सो काय असेल ते. तर आता मी एवढं सगळं खाणार आहे. आणि पेरू तो मोठा आजकाल भेटतो, माहिती छोटे छोटे पेरूच भेटत नाही. मग ते आणि मला ते असं अख्खं खायला नाही आवडत, म्हणून ते खूप चॉप केलं आहे. आणि ड्रॅगन फ्रूट तर तसं ते मऊ असतं तर पटकन खाल्लं जातं, त्याच्यामुळे त्याचं काही वाटत नाही. बाकी सगळं मी असं करून ठेवलेलं आहे. माझ्या घरचं असं बघतील तर फार खुश होतील, पण माझ्या घरात आता कोणीच नाही आहे. मी असं काहीतरी करते तेव्हा बघायला कोणीच नसतं. जेव्हा मी काही करत नाही ना तेव्हा लगेच माझ्या घरचे येतात की तू काहीच करत नाही, काहीच नाही करत. किती छान आता मी अशी प्लेट बनवली बघा, कोणाला दाखवली कोणी पण खुश होऊन जाईल. पण ठीक आहे, आता मी माझ्यासाठीच करते, तर मी खाऊन घेते आणि नंतर आपण बोलूयात. गाईज, तर असा हा माझा फेस. जेवण वगैरे करून झालेलं, जेवण म्हणजे फ्रूट्स वगैरे खाऊन झाले, त्याच्यानंतर थोडा वेळ टाईमपास पण झाला आहे. आणि मग काय, चेहरा वगैरे वॉश करून घेतला, आपलं नाईट केअर केलं आणि आता काय लवकर झोपायचं आहे, कारण की <coughs> <coughs> उद्या आपल्याला जायचं आहे लवकर ऑफिसला. सो उद्याचा दिवस खूप इम्पॉर्टंट असणार आहे, म्हणजे पूर्ण वीकच सोडा यार, ऑफिसमध्ये प्रत्येक दिवसच इम्पॉर्टंट असतो. सो आता असं ठरवलं आहे मी की उद्यापासून ज्या टायमिंगला मी आधी जायचे ऑफिसला, जेव्हा मी इथे मुंबईत आले त्या टायमिंगला जाणार आहे, त्या टायमिंगला निघायचं ट्राय करेन. आणि मग घरी आल्यानंतर आपण इव्हिनिंगला जिम करूयात, कारण सकाळचं जिम वगैरे खूप हेक्टिक होऊन जातं, जा या आणि लवकर उठावं लागतं परत, आणि आपण तेवढे एनर्जेटिक नसतो. I agree की इव्हिनिंगला पण नसतो, पण इव्हिनिंगला ना ॲटलिस्ट ते हे असतं की यार फक्त आता मला जिम करायची आणि मग झालं, दिवस संपला. सो असं काहीच आपल्याला आता चालू करायचं आहे. आणि 7 ते 8 तासाची झोपसुद्धा कॉम्प्रोमाइज करायची नाही आहे, त्याच्यामुळे लवकर झोपणार आहे मी. सिरीज वगैरे जे बाकी आहे ते तर मी उद्यापासून म्हणजे परत कंटिन्यू करेल ट्रेनमध्ये ट्रॅव्हलिंग वगैरे करत असताना. तर सध्यापुरतं चला एवढंच होतं आजच्या <laughs> व्लॉगसाठी. आणि माझं पोट कम्प्लिटली पॅक आहे. काय फ्रूट्स खाल्लेत आज मी, एवढं कधीच नसेल खाल्ली मी ना. आणि मी आधीपासूनच लहानपणापासून मला ना फ्रूट्स खायचा एवढा नादच नाही आहे. म्हणजे माझ्या पप्पांना मम्मीला आहे, माझ्या भावांना पण एवढा नाही आहे, पण मला नव्हताच. पण जेव्हापासून मी घर सोडलं मला एवढी फ्रूट्सची किंमत कळाली ना खूप. मी जेव्हा पुण्याला होतं तेव्हा मी अशी इथूनच फ्रूट्स घेऊन जायचे, असं सगळं केलेलं आहे. किंवा तिथून आम्ही कधी कधी घ्यायचो. माझी जी रूममेट होती ती कोल्हापूरची होती, तर ती तिथून येताना ती केली घरी तर आणायची. तर तेव्हापासून खूप फ्रूट्स आवडायला असं आवडत असं नाही, पण त्यांचा इम्पॉर्टन्स कळाला आहे, त्याच्यामुळे त्याची खायची सवय लागली ना. असं बघितलंच तुम्ही की भिन्न भिन्न प्रकारचे फ्रूट्स मी खाल्लेले आहेत. आता आमच्या घरात ऑलरेडी खूप फ्रूट्स आहेत, त्याच्यामुळे आता उद्यापासून ऑफिसला जायच्या आधी एक एक फ्रूट्स खायचं आणि जायचं. आणि उद्यापासून मी विचार केला की माझ्याकडे ना फॉर्मल कपडे आहेत माहिती आहे का, जे मी पुण्याला घालायचे खूप, इथे मला घालू वाटत नाही कारण की ट्रेनचं ट्रॅव्हलिंग असतं, फाटतं वगैरे. पण मग मी ठेवून काय करणार ना, ठेवून मला काय नंतर येणार आहेत का ते. त्याच्यापेक्षा म्हटलं हा वीक जो आहे त्याच्यामध्ये आपण प्रॉपरली फॉर्मल घालून जायचे, कुर्ती वगैरे आपण थोडंसं अवॉइड करूयात, पण बघूयात काय होतं कसं होतं ते, आणि जे काय असेल ते तुम्हाला तर कळेलच. तर आता आपण भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.